आपण चाललो आता गणपती आणायला, तर तुम्हाला दाखव मोरया गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे आपण ज्या दिवसाची आतुरतेने वर्षभर वाट बघतो ते म्हणजे आपल्या गणपती बाप्पाचं घराघरात आगमन. तर मित्रांनो, आपण चाललो आता गणपती आणायला, तर तुम्हाला दाखवतो. चला पुढे आपला कुठे गणपती असतो, तर चला मित्रांनो, आपण पोहोचलो आता गणपती आणायला. इकडे पाहू शकता सर्व आलेत गणपती आणायला. पाहू शकता सर्व गणपती आणायला आलेत. आणि इकडे आपला भाई आर्यन, मनीषा, आपला मनीषा मोरया. इकडं सर्व बसले.
आपले याला एक आहे. हे तू टोपी काढलीस का?
आणि इकडं इकडं गणपती बाप्पा पाहू शकता, गणपती बाप्पा असे मस्त मस्त आहेत. इकडे पण पाहू शकता किती भारी आहेत. मित्रांनो, तर आता आपले गणपती निघले आहेत. मोरया मोरया रे मोरया. मित्रांनो, इकडे बघू शकता आता आपला गणपती आता मखरात विराजमान झालेला आहे. पाहू शकता किती सुंदर वाटतोय.
आमच्या घरचा गणपती, आमच्या घरचा गणपती, घरातला आमच्या गणपती,
हा आमच्या घरातला गणपती पाहू शकता, खूप सुंदर वाटतोय. आणि मखर पण किती सुंदर आहे बघा.
दुवा टाक.
पुष्पांजली. दीपक
गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा.
तर मित्रांनो, आता बघू शकता संध्याकाळ झाली आणि आपण आता आपल्या जवळचेच गणपती बघू. तुम्हाला पण दाखवतो जवळचे गणपती. आणि एक सांगा कमेंटमध्ये, रात्रीचा चंद्र का नाही बघत, नक्कीच कमेंट करून सांगा. मला पण नाही माहिती, तुम्हाला माहीत असलं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका. तर चला आता तुम्हाला साईडचे आपले गणपती दाखवतो. चला बघू शकता, पहिला आपला आपलाच गणपती बघू शकता इकडं. आणि इकडं सगळं घरातले मंडळी पाहू शकता. इकडं सर्व अन्निसा जेवण बनवतात आणि इकडे सर्व घरातले मंडळी इकडे पाहू शकता चिल्लर पार्टी बसली पत्ते घालायला. आणि इकडे अण्णा वगैरे मंडळी इकडे पाहू शकता. पहिलं आपण आलो होतो आता नितेश दादांच्या घरात. इकडे पाहू शकता गणपती बाप्पा. तर आपण आता आलो होतो बाबूदादांच्या घरी. इकडे पाहू शकता आता गणपती पाहू शकता इकडे डेकोरेशन. तर आता आपण आलो आहोत सुरेश काका त्यांच्या घरी. इकडे पाहू शकता सुरेश काका, इकडे सुरेश काकांचा गणपती पाहू शकता, हत्तीवर आहे.
आमच्या गणपती दिवस आहे बघायला या.
मित्रांनो तुम्ही बघितलं असाल, आपण इथले आपल्या घरासमोरच्या आता तीनच गणपती दाखवले. उद्या तुम्हाला फुल व्हिडिओ येईल, सर्व गावातले तुम्हाला दाखवतो. आपण आपल्या घरात जाऊ गणपतीशी. चला.